हे बघा, नमस्कार. हे बघा आमची मेंढरं. शिंबड्या, ए शिंबा, बघा मकाची कणसं कोणतर खाते ती का बघा बरं. बघा, हे बघा, हे बघा, हे खाऊन झालं. कसं आहे घर घाण सांगा. हे बघा, सगळे खाऊन झाले. अजून आमचा शिंबा बघा, त्याचं भरलं नाही. हे बघा, बघतोय सगळ्या कणसाला आहे का. शिंबा, शिंबा, सगळ्यांनी खाल्लं शिंबा. शिंबा सगळ्यांनी खाल्लं. हे बघा, बघा, ही एक आहे. ही एक त्याला तुम्हाला दाखवते. बघा, हे स्वीटीचं उष्ट खायला लागले का रे? हे बघा, इथं ही बहिणी बहिणी. स्वीटी, काय पाहिजे स्वीटी तुला? काय अजून कणीस पाहिजे? हां, कणीस पाहिजे अजून? आता ह्यांचं काय झालं बरं का, कणसावर ताव मारला ह्यांनी. आता ह्यांना पाहिजे दूध. कुठलं आणायचं सांगा, सांगा कुठलं आणायचं. एका एका वेळेस अर्धा लिटर वाटावं लागतंय तुमच्या प्लेटमध्ये. सांगा सांगा सांगा, कशी हाताकडे बघते ती बघा. हाय का ह्यांना मायाशिवाय कोण? मारती का अजून <laughs> सिटी? मारती तू? मारती खाली दिला? हां, मारती का? ती प्लेट उचलून ठेवा तुमची तुमची. मिनू कशी मिनू बघती, कालिंदी, शिंबा बघा. मिनू, हां, वरडू नको. ए सुट्या, आज स्वीटीनं कणीस खाल्ले नाही तर ही काय आगाव घोडी खाऊ देत नाही ती. स्वीटी, हे बघा आमची स्वीटी आहे. सगळ्या जीव माझा ह्या स्वीटीवर आहे बघा. हे बघा, बसली ती, खाजवते ती माझी लाडू. ए लाडू, हे बघा लाडू. आणि ही ही लय आगाव आहे, ही खोडपत्रे आहे बघा ही. हे बघा, सारखं ओरडत राहते. आणि हा शिंबा, हा मुऱ्या मुऱ्या. बघा, वेगवेगळे सगळ्या प्रकारचे मांजर आहेत आमच्यात बघायला, वेगवेगळ्या तोंडाची. ही आमची शिटी, देखणी देखणी माझी देखणी देखणी. आणि ही टोनी आहे. हे बघा, ह्याचं घार डोळा आहे म्हणून आमच्या पोराने ह्याचं टोनी नाव ठेवलं आहे. टोनी का ठेवलं तर कुठल्या पिक्चरमध्ये टोनी नावाचा गुंडा असतो म्हणून टोनी ठेवलं आहे. हसायसारखं आहे का नाही आमच्यात सांगा. आणि ही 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 आमच्या सगळे गोरेपान लोक आहेत. ही काळे काळी सगळ्यात जन्मली कालिंदी. होय कालिंदी, ये इकडं बघ. आणि हा सिंबा कुठं गेला रे? का पळतो? हां हां हां, इकडं बघ सिंबा. सिंबा, कोण पाडलं रे काय बाहेर?
का कोण पाडतं रे? भांडी पण पाडता का रे तुम्ही? आणि ही कुठं गेली बघा. सगळ्या घरात मांजरच आहे ती. मांजरखाना आहे मांजरखाना. काली जोडी बैलाची खिल्लारी कशी बसल्या दोघी. न्या म्याव. हे बघा, ही लय आगाव आहे बरं का. ही लय मुदगुला. ही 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 मुदगुला, ही मुदगुला, हा मुदगुला शिंबा. वाव वाव. इकडं बघ, इकडं बघ, बघ इकडे. वर बडून जातो का मला? जातो का वर बडून? तर आज एक म्हटलं लय दिवस झालं काढला नव्हता व्लॉग ह्यांचा, काढायला लागलोय.
हे बघ चिंगी.
चिंगे तिकडं काय करायला गेली चिंगे? बघा जांभळे देते, थांबा. पिशवी. अगं तू कशी आहेस ग? हे बघा कणसाच्या पिशवीत शिरते. अजून कणस आहे त्यात थोडी दोन चार आहे का, दिसली का? आणि त्या कणसाच्या पिशवीत शिरती. ही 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 चिंगी लय गरीब आहे. हा बघा, बघा बघा बघा, लय आगाव आहे. हां बसा, हां जावा त्या पिशवीत. लय खोडपत्रे आहे ती. दीदी आवाज कमी कर दीदी, कॉपीराईट येतो. 2 मिनटं थांब. हां हा ग, लहान म्हणता म्हणता आगाव आहे की तू. हे बघा ही तिन्ही बहीण भावंड आहे ती बरं का एका वेळेची. अजून एक कुठं आहे आत आहे, इथं आहे, इथं बसलंय. जा तू बी जा. ही काली बघा, काली आहे पण कशी जर्मन शेपट दिसती. जर्मन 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 कॅट नाही, बंगालियन कॅट असले असतात म्हण, आम्हाला पण माहीत नाही. बहिणी बहिणी भांडणं करते. हां बसा पिशवीत जाऊन. हा बघा ही एक बहीण आहे. हां खाऊन द्या आळस. हां बसा त्यात जाऊन, जा जा चिंगे तू उभे. कशी मारते ते बरं का, लय आगाव आहे ती ही, काय सांगायचं आहे. <laughs> ही लय, ही बिचकुनी लय बारकी आहे सगळ्यात, पण लय आगाव आहे बघा. ती वरून मारती कालिंदीला. हां आणि ही आतून आतून मारते बरं का. हे बघा ती पण काय कमी नाही. बघा कशी भांडणं करते ती. तर इकडं दाखवते, इकडं मला आवाज यायला लागलाय कशाचा तर कुरुम कुरुम. शिटी माझी शिटी, भूक लागली का गं शिटी? शिटी भूक लागली, तू शिळ्या चपात्या खायली. थांब, चला तर मग माझ्या स्वीटीला खायला ठेवायचं आहे. हे बघा ओ शिळ्या चपाती कशी खायला लागली तोडून, भूक लागली बरं का. हिची भूक गेली नाही बघा, वाळली चपाती आहे.
मी कुत्र्याला ठेवलेली. हे बघा खायली. तर चला तर बाय बाय. मी तिला आता दूध ठेवते, दूध बिस्किट ठेवते, खातेत मग. आणि माझ्या मांजरं, माझी पिल्ली, ही माझी ही सगळी ही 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 सगळी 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 बाहेरची घरची सगळी मिळून कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर माझा व्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे बघा अजून एक आलं आहे खाली. बघा सगळे आमच्या घरी सगळं हेच आहे. चला बाय बाय.